गावरान उस्मानाबादी बंदिस्त शेळीपालनामध्ये सर्व शेळीपालकांना येणारी कॉमन अडचण म्हणजे शेळ्यांना दुधाची कमतरता. शेळीला दूध कमी असतं, परिणामी करडांची वाढ व्यवस्थित होत नाही, त्यांच्या शरीराचा सर्वांगीण विकास होत नाही. ही सर्व शेळीपालकांची बंदिस्त शेळीपालनामध्ये कॉमन अडचण आहे. तर त्या अडचणीवर प्रत्येकजण आपापल्या पर्यायानं निवारण करत असतो. तुम्हाला माहिती आहे, सकस चारा प्राण्यांना गरजेचा आहे, tonic, liver tonic, calcium, multivitamin गरजेचं आहे. तर तुमच्या जर शेळ्यांना दूध कमी असेल, तुम्ही कॅल्शियम वापरला असेल, मल्टीव्हिटॅमिन वापरला असेल, दूधगंगा बोलस गोळी वापरली असेल, कॅल्शियम गोळ्या वापरून सुद्धा जर तुम्हाला काही रिझल्ट भेटला नसेल, तर ही जी तुम्ही समोर पाहताय ही शतावरीयुक्त चूर्ण पावडर आहे. हे एक पशुखाद्य आहे जे आपल्याला आपल्या शेळ्यांच्या आहारामध्ये वापरायचं आहे. अर्धा किलोचं पॅकेट आहे, 200 रुपये याची किंमत आहे. 20 ग्रॅम एका शेळीला वापरायचं आहे, 20 ग्रॅम गुळासोबत. याने तुम्हाला 100% दूधवाढीसाठी रिझल्ट भेटणार आहे.